आकाशने सरप्राईज प्लॅन केला आहे कुठे बाहेर जायचं आहे म्हणून. तर आकृती झोपली आहे, मी रेडी होते. I am ready now. अजून पण माहिती नाही आहे कुठे जायचं आहे ते. आकाश, आपण कुठे जातोय?
हा, हे छान आहे.
तर आम्ही जातोय movie बघायला, मुंज movie.
अजून किती वेळ लागणार आहे? किती? पाच मिनिटं.
छान आहे movie, म्हणजे हे ॲक्टर्स लोकांनी पण चांगली ॲक्टिंग केली आहे आणि वेगळा कॉन्सेप्ट आहे. इंटरवलमध्ये आमचा टाइमपास चालू आहे. movie संपला आहे, तर आम्ही आता मॅकडॉनल्ड्समध्ये आलो आहे. आकाश ऑर्डर करतोय. आकाशने ब्राउनी पेस्ट्री ऑर्डर केली आहे, खूपच टेस्टी होती.
हे बघ काय पडलंय बघ.
ए आकृती, मला मिस केलंस? मिस केलं मला?
नाही.
नाही केलं? केलं ना? केलं ग, केलं केलं. मिस. दूध पिते?
बॉटल बघून
बॉटल.
कसं आहे आकृती? कसं आहे?
यम्मी आहे, यम्मी.
किती तिला आवडलं.
एवढं आवडतं?